आपण सगळेच बरेच सेलिब्रिटीज किंवा इन्फ्लुएन्सर्सला असं म्हणताना बघतो की स्किन चांगली ठेवायची असेल किंवा ग्लो करायची असेल तर वेगवेगळे डिटॉक्स ड्रिंक्स घेणे आवश्यक आहे. सकाळी उठल्याबरोबर हे ड्रिंक्स घेतले जातात. लगेच 15 मिनिटानंतर ग्रीन टी घेतल्या जाते. 15 मिनिटानंतर लगेच प्रोटीन सप्लिमेंट घेतल्या जाते. हे आयुर्वेदानुसार कितीपत बरोबर आहे? तर आयुर्वेदानुसार जे पण आपण खातो त्याचं पचन होणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर आपण पाणी पिलं तर त्याचंसुद्धा पचन होणे अपेक्षित असते. ड्रिंक्स हे चांगले आहेत, पण एकाच वेळी इतक्या प्रमाणात ड्रिंक्स घेतले तर आपली अग्नीची शक्ती मंदावते, पचनशक्ती मंदावते, त्यामुळेच विकृत कफाची निर्मिती होते. आणि रिसर्चनुसार असे सिद्ध झालेले आहे की जे खूप जास्त प्रमाणात एकाच वेळी पाणी पितात त्यांना मधुमेह होण्याची शक्यता ही जास्त असते. मग celebritiesना हे सगळं कसं पचतं? तर त्यांचं जिम वर्कआउट किंवा बॉडी वर्कआउट हे खूप जास्त असतं, त्यामुळे एखाद्या वेळेस त्यांना हे पचतही असेल. पण आयुर्वेदानुसार एकाच वेळी खूप जास्त प्रमाणात ड्रिंक्स किंवा पाणी पिणे हे निषिद्ध सांगितलेलं आहे. धन्यवाद.